Thank you so much. Camera loves me आणि I love camera. त्याच्यामुळे कदाचित नटराजाची कृपा आहे, आशीर्वाद आहे. थोड्या वेळासाठी जरी अ, आपल्यापासून जरा बाजूला गेली तरी खूप आयुष्याचा एक खूप मोठा अ, भाग आपण मिस करतोय असं वाटतं, की कोणीतरी आपला श्वास बंद केलाय, कोंडलाय असं वाटतं. सो मला असं वाटतं की आयुष्यभर अ, शेवटच्या श्वासापर्यंत नटराजाचा आशीर्वाद आणि ही कृपा अशीच राहू दे आणि अ, तुमच्या सगळ्यांचं प्रेम तसंच राहू दे. हा.
आता डोळे पाणावलेले आहेत. नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर रेड कार्पेटवर रुपाली आली ना की तिची एक खास एंट्री असते, त्या जलवा असतो. पण आता ती रुपाली नाही, आता ती सरकार आहे. खूप स्वागत आणि खूप छान वाटलं प्रोमो बघून. तू किती एक्सायटेड होती की कधी तो प्रोमो येतो आणि प्रेक्षकांचं प्रेम बघते?
खरंच एक्सायटेड होते, कारण अ, खूप आधीच त्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या होत्या. लुक टेस्ट सुरू झालं होतं किंवा प्रोमोचं शूट झालं होतं. मला असं झालं होतं मी कधी टाकते, ॲटलिस्ट बीटीएस तरी टाकू द्या, ॲटलिस्ट काहीतरी टाकू द्या की काहीतरी शिस्त आहे किंवा सी you soon काहीतरी. पण ऑफकोर्स त्यांचे प्रोटोकॉल्स होते किंवा एम्बार्गो लावलेला होता
आम्हाला जसं
की नाही नाही नाही, टाकू नका, प्लीज टाकू नका. बट फायनली गणपती बाप्पा मोरया सुरू झालेला आहे.
जसं मी मगाशी म्हणाले की कोणत्याही रेड कार्पेटवर रुपाली आली की तिचा एक जलवा असतो आणि आता सरकारचा वेगळाच आम्हाला जलवा बघायला भेटणार आहे. हे कॅरेक्टर म्हणजे रुपाली तुझ्या पूर्ण ऑपोजिट आहे. जशी तू येते तुझा असा एक दरारा दिसतो आम्हाला. जसं रेड कार्पेटवर येते जसं सगळे कॅमेरे लगेच रुपालीकडे पॅन होतात. सो हे जे कॅरेक्टर येतं आपल्याकडे अशा पद्धतीचं, काय डोक्यात विचार?
Thank you so much. Camera loves me आणि I love camera. त्याच्यामुळे कदाचित नटराजाची कृपा आहे, आशीर्वाद आहे की जेव्हा असं काही होतं तेव्हा ते अ, ते वळतात आणि अ, ती गोष्ट कॅप्चर केली जाते. हा आशीर्वाद नटराजाचा असाच असाच राहू दे असं मला वाटतं, की कारण अ, प्रत्येक कलाकार त्या गोष्टीसाठी जगत असतो आणि अ, ती ती गोष्ट अ, थोड्या वेळासाठी जरी अ, आपल्यापासून जरा बाजूला गेली तरी खूप आयुष्याचा एक खूप मोठा अ, भाग आपण मिस करतोय असं वाटतं, की कोणीतरी आपला श्वास बंद केलाय, कोंडलाय असं वाटतं. सो मला असं वाटतं की आयुष्यभर अ, शेवटच्या श्वासापर्यंत नटराजाचा आशीर्वाद आणि ही कृपा अशीच राहू दे आणि अ, तुमच्या सगळ्यांचं प्रेम तसंच राहू दे. हा.
आता डोळे पाणावलेले आहेत.
हो, म्हणजे अ, हा खूप अ, एक हळवा कप्पा आहे. अ, माझं अ, माझं प्रेम आहे, माझं काम, शूटिंग म्हण, कॅमेरा म्हण, ॲक्शन आणि कट म्हण, ह्या सग मी कधीच गेल्यानंतर हा माझ्याबरोबर आज खूप वर्ष आहे मुलगा हा. अ, बारा तेरा वर्ष झाली असेल तो माझ्याबरोबर आहे. त्यालाही माहिती आहे की येण्याची वेळ असते. मी कधीच आजपर्यंत त्यानेही जाऊन कधी विचारलं नाही किंवा माझं कधीच विचारणं नसतं की पॅकअप कधी होणार. मी इतकं प्रेम करते माझ्या कामावर, त्याच्यामुळे थोडा हा खूप इमोशनल गोष्टी आहेत. या आत्ताच्या भूमिकेबद्दल विचारशील तर आता जशी ती हळवी झाली तशी सरकार नाही. सरकार दुसऱ्यांच्या डोळ्यातनं पाणी काढ रादर रक्त काढणारी आहे. सो ती खूप वेगळी आहे. पण एवढंच सांगेन की जसं संजनावरती लोकांनी प्रेम केलं तसंच सरकारांवर सुद्धा लोक प्रेम करतील, पण ते कसं आणि का करतील हे जसे जसे एपिसोड्स येतील, जसे जसे आपल्याला एपिसोड्स दिसतील आणि मालिका जशी जशी पुढे हा मालिका जशी जशी पुढे जाईल तसं तसं तुम्हाला कळेल की हिच्या प्रेमात का पडायला हवं.
सध्या तरी प्रोमोवरून
आणि त्याचा प्रयत्न डेफिनेटली असेल. रायटर, क्रिएटिव्ह, स्क्रीनप्ले रायटर हे सगळे मिळून त्या गोष्टींवरती मेहनत करतात. म्हणजे पहिल्यांदा असं असणार आहे की अँटेगनिस्टच प्रोटॅगनिस्ट आहे. सो ही एक मोठी, ही एक वेगळी गोष्ट आहे.
वेगळी आणि बघायला मजा येणार.
येस.
आणि नेहमी काहीतरी हटके लुक. आतापर्यंत मी जेवढ्यांना बघितले चंद्रकोर दागिने बघितले, ही चंद्रकोर नथ हे कसं सुचले आणि खूप कमाल दिसतंय, पण हे खूप कमाल.
जीजा ज्वेलर्स शीतल सूर्यवंशी हिने हा सगळा लुक क्रिएट केलेला आहे. मिहिरने डिझाईन केलेले आहेत कॉस्ट्युम्स. ही नऊवारी नाहीये, ही बारावार आहे आणि ही नेसली आहे, अशी घातलेली पण नाही.
ओके.
त्याच्यामुळे तो एक वेगळा पारंपरिक लुक आलेला आहे. शेला वगैरे, काचेच्या बांगड्या, म्हणजे मला ना मला पर्सनली सुद्धा त्या मेटलच्या बांगड्या आणि त्या वेल्वेटच्या वगैरे ते आवडत नाही. हा जो आवाज येतो ना हा मला फार आवडतो. सो हे सगळं आमची ज्या सिरियल आता lapandav ची जी कॉस्ट्युम करते ना वैशाली, तिची असिस्टंट आहे ऋतुजा, तिने ह्या बांगड्या अरेंज केल्या. म्हणजे तिने हे बघितलं साड्या, मला म्हणली मॅम बांगड्या वगैरे काय काय घालणार तुम्ही? मी म्हटलं अगं मला काचेच्या बांगड्या हव्या आहेत, पण ते आता मी कधी जाऊ घ्यायला, कारण शूट सुरू होतं, रिहर्सल होती, काल प्री शूट झालं. तर ती म्हणाली बरं. तर तिने आज परफेक्ट मॅचेस झालेले आहेत.
आणि एकदम परफेक्ट मॅच, परफेक्ट मॅच.
आज तिने ते सगळं कुठून वडाळ्याला ती तिने ती राहते ठाण्याला, वडाळ्यावरनं तिने ह्या बांगड्या मागवल्या आणि मला वेळेत आणून घरी दिलेल्या आहेत. सो एवढ्या सगळ्यांची मेहनत आहे या लुक मागे.
आणि हेअरस्टाईल काय सांगशील, कारण का एक कमाल वाटते म्हणजे तुझ्या लुक वरती हेअरस्टाईल काहीतरी वेगळी असतेच नेहमी. सगळ्यांनी काय सांग, थोडी मागे होशील का, कारण का जे केलंय ना हा खोपा केलाय पण तो एक वेगळाच खोपा वाटतोय.
मी जसं म्हटलं तुला, एक असा काशीबाई लुक करण्याचा प्रयत्न आम्ही केला, तर तो खोपा होताच. पण मी तिला म्हटलं की बरं मी नाही म्हटलं, तिनेच मला सांगितलं रुपसारने की दीदी हेअर एक्सेसरीज नको लावायला काही. म्हटलं ओके. बरं माझं त्याच्यामध्ये काहीच म्हणणं नसतं. तर त्यांचं असं म्हणणं की आपण आपण केलेत तसं हेअर एक्सेसरीज वालं, यावेळी आपण हेअर एक्सेसरीज करूया नको, आपण फक्त साधी सिम्पल फुलं लावायची आणि खोपा करायचा. म्हटलं ओके डन. सो आता जेव्हा मी नजर मारते इकडे तेव्हा बऱ्यापैकी मला त्या इयर कफ्स आणि हेअर एक्सेसरीज दिसतात.
म्हणून मी म्हणाली ना मगाशी की तू आल्यावरती हा रेड कार्पेट पूर्ण बदलूनच जातो.
सो असं त्यांचा प्रयत्न असतो, काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न असतो त्यांचा आणि ते बसतं व्यवस्थित.
आणि खरं तर रुपाली, तुझं आणि गणपती बाप्पाचं नातं हे खूप इमोशनली टच आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. पण जे वेगवेगळे पदार्थ बनवत असतेस ना, सो ह्यावेळी बाप्पासाठी काय वेगळं बनवणार आहे?
बाप्पासाठी मोदका व्यतिरिक्त बाप्पाचं म्हणजे कायच वेगळं त्याला बनवायचं. पण अ, म, यंदा काहीतरी मिठाया जरा वेगवेगळ्या ट्रायल करायच्या असा अ, आहे, डिसाईड केलंय मी. आता उद्या जन्माष्टमी आहे, तर घरी कृष्ण जन्म आणि हे सगळं असतं, तर अ, मला आजच कळलं की कृष्णाला कलाकंद खूप आवडतं. सो उद्या तशीही सुट्टी आहे अनायसे, तर मी उद्या कलाकंद बनवणार आहे. तर येस, तिथं सुरुवात करेन मी.
सुरुवात होणार आहे. आणि आता जशी सगळ्याला सुरुवात होणार आहे, नवीन सिरियल पण येणार आहे, प्रेक्षक आणि आम्ही सगळे एक्सायटेड आहोत. पण जाता आता एक सरकार म्हणून प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
सरकार म्हणून काहीच नाही सांगणार मी, रुपाली म्हणूनच सांगेन. आजपर्यंत अं, रुपालीवर जितकं तुम्ही प्रेम केलेलं आहे तितकंच प्रेम पुढे सुद्धा असंच कंटिन्यू राहील रुपालीवरचं. अं, जरी मी सरकारांची भूमिका जरी साकारणार असले तरी मी रुपालीच असणार आहे. त्याच्यामुळे हे प्रेम तसंच राहू द्या आणि तुमची सोबत अशीच अशीच राहू द्या. अं, बाकी आपण भेटूच लवकरच. गणपती बाप्पा मोरया.